प्रत्येकाच्या घरी लागणारे पारंपरिक पद्धतीने बनवलेले अस्सल घरगुती मसाले आता विटे शहरात उपलब्ध. मिरची, मसाले, चटणी, उन्हाळी पदार्थ, उपवासाचे उन्हाळी पदार्थ, ड्रायफ्रूट आदी मिळणार आता विटे शहरात. स्वच्छतेचा नियम काटेकोरपणे पाळत अगदी तुम्ही सांगाल तशी चटणी ऑर्डरप्रमाणे तयार करून देशाबरोबर परदेशातही पाठवणारे एकमेव ठिकाण श्री महालक्ष्मी मसाले, ज्योतिर्लिंग मंदिरासमोर, लेंगरे रोड, Vita, जिल्हा Sangli. संपर्क ऐंशी दहा पंचवीस एक्क्याण्णव बावीस व अठ्ठ्याण्णव शहाऐंशी चोपन्न सत्याहत्तर सत्त्याण्णव.
आता पुण्यातील गुणवत्ता विट्यामध्ये. अकरावी बारावी science, NEET, J E E, M H T C E टीच्या तयारीसाठी, आठवी नववी दहावी स्टेट बोर्ड सी बी एस सीचा पाया भक्कम करण्यासाठी ॲक्सेंट सायन्स अकॅडमी व Shinde classes and Parineeta Goodluck test series. Surve sir, Shinde sir यांचा पंचवीस वर्षांचा अनुभव, प्रशस्त बैठक व्यवस्था, printed notes, test series, problem solving hour, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शनिवार रविवार पॅटर्न. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा.
असेंट सायन्स अकॅडमी आणि Shinde classes Parineeta good luck test series. आम्ही प्रवेश घेतोय, तुम्ही घेताय ना?
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अनिल पाटील यांनी अध्यक्षपद स्वीकारल्यापासून देशभरातील गलाई बांधवांमध्ये एकीची वज्रमूठ बांधली असून अनेक राज्यांमध्ये त्यांनी संघटनेची मजबूत बांधणी करून गलाई बांधवांमधील माहीत नसलेली अनेक व्यक्तिमत्व समोर आणली आहेत. अनेक युवा गलाई व्यावसायिकांना राष्ट्रीय पद देऊन त्यांच्यातील नेतृत्व गुण समोर आणलेच, पण marathi गलाई बांधवांसाठी अडचणीच्या वेळेत काम करण्याची मोठी संधी दिली. त्यामुळे कुणालाही माहीत नसलेले गलाई व्यावसायिक, युवा उद्योजक समाजासमोर आले. Sangli येथील नावरसवाडी गावचे सुपुत्र युवा उद्योजक दीपक शेठ फाळके हेही एक माहिती नसलेले व्यक्तिमत्व संपूर्ण देशातील गलाई बांधवांसमोर आले. महाराष्ट्र इतिहास अभ्यासक आणि नमस्ते इंडिया सोशल ग्रुप पुणेचे मानद सदस्य व मध्य प्रदेशमधील इंदोर येथील युवा गलाई व्यावसायिक दीपक शेठ फाळके यांची राष्ट्रीय संचालक तज्ज्ञ सल्लागार म्हणून त्यांनी नेमणूक केली. दीपक शेठ फाळके हे अतिशय प्रतिष्ठित उद्योजक असून सामाजिक सेवेमध्ये झोकून देऊन काम करतात. इंदोरमधील या युवा व्यावसायिकाची गलाई बांधवांना मदत करणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळख आहे. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या दीपक शेठ यांनी आपला गलाई व्यावसायिक हा कायदेशीरदृष्ट्या सक्षम बनला पाहिजे यासाठी ते गलाई व्यावसायिकांना मार्गदर्शन करीत आहेत. अनिल शेठ पाटील यांनी त्यांच्यातील हे गुण ओळखून संघटना मजबूत करण्याच्या उद्देशाने त्यांच्यावर राष्ट्रीय पद देऊन मोठी जबाबदारी टाकली आहे. गलाई व्यावसायिक सक्षम बनावा आणि कायदेशीरदृष्ट्या मजबूत व्हावा यासाठी त्यांचेही मोठे मार्गदर्शन ठरत आहे. त्यांच्या निवडीने Sangli जिल्ह्यातील नावरसवाडीचे नाव तर चमकलेच, पण युवा व्यक्तिमत्व म्हणूनही त्यांची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. त्यांच्यावर संपूर्ण भारतातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.